हा हा देह भजना करता दिला. तर महाराज म्हणले इथे येऊन काय केलं याला महत्व आहे. जर नाही भगवान परमात्मा आठवला तर अरे मुडा भाग्यहीना म्हटलेलं आहे. अनेक लक्षणयुक्त संतांनी शिवाय दिलेले आहेत. अहो एवढंच नव्हे, तुकोबाराय एका ठिकाणी म्हणले, नाथराय नाथरायाचं तर अभंग बघा तुम्ही, आपल्या लक्षात येईल. त्यांनी सांगितलं नाम नहे ज्याची वाचा. काय म्हटलेलं आहे? नाम नहे ज्याची वाचा तो लेक दो बापाचा. काय हे नाथरायाचे प्रमाण आहे. तुम्ही पुस्तकात पहा, आपल्या लक्षात येईल. ग्रंथामध्ये बघा तुम्ही. हे कुठलंही काढायचं दुकान मांडायचे नऊ महाराज. अहो त्याला पुरावे आहेत. म्हणून नामस्मरण केलं पाहिजे. नामस्मरण करण्याकरता याला सुद्धा भाग्यच लागते. हो, तिळ तिळ पुण्य साचा पडे ते बहुत जन्मी जोडे, नाम तुझे वाचेस या तुडे समागम घडे संताचा. हो, समागम संतांचा घडला पाहिजे. तिळ तिळ पुण्य एवढं. अहो एक जन्मत नाही, अनंत जन्मीचे सुकृत पदरी, अनंत जन्मीचे सुकृत पदरी, त्याच्या मुखी हरी पैसा होय, त्याच्या मुखी हरी पैसा होय, हरिमुखी गात हर परिचिता, हरिमुखी गात हर परिचिता. अनंत जन्मीचे सुकृत पदरी, ज्याच्या मुखी हरी पैता होये, हरिमुखी गाता हर पली चिंता, त्या नाही मागुता जन्म घेणे. हो, अनंत जन्माची पुण्य सामुग्री पाहिजे. त्यावेळेस हे भजन करणं एवढं सोपं आहे महाराज? हा, हे अहो कोणी यावून उठावं भजन करणं एवढं सोपं नाही महाराज. याला किती सायास लागतात. आता हे वाजवताना तुम्हाला गोड वाटतंय, केशव महाराज आमचे वाजवतात, पण या बोटामधून नाद ब्रह्म निघण्याकरता त्याला किती रियाज करावं लागतात. हा, तुम्ही जर आळंदी क्षेत्रामध्ये जाऊन जर पाहिलं आपल्या लक्षात येईल, इंद्रायणीच्या तीरावरती लोक बसून साधना करतात महाराज. किती साधना करतात हो. अहो रात्री दोन वाजता, रात्री तीन वाजता उठतात, थंड्या गार पाण्याने आंघोळ करायची, तिथं स्नान करायचं आणि ही साधना करायची महाराज. एवढं सोपं नाही महाराज. हा, ऐकायला गोड वाटते, बरं आहे बा पकवाजाचं म्हणतात लोक, पण हे बोट फुटतात महाराज. हे बोट केशव महाराज फुटतात की नाही तुमचे? फोडतात ना. अहो याला सायास आहे प्रत्येक गोष्ट, हे सोपं नाही. काय काय लोक म्हणतात अहो हे गायन, गायन एवढं सोपं आहे, बोंबीच्या देठापासून म्हणावं लागतं. हा, कोणता महाराज कसा येईल आणि कोणता महाराज कसा येईल हे सांगता येत नाही. टाळकऱ्याला कमीत कमी चार हजार अभंग पाठ पाहिजेत महाराजाला, जर दोन हजार पाठ असतील तर, आहे की नाही? कारण कोणता महाराज कोणता कसा येईल हे सांगता येत नाही, त्याला प्रमाण द्यावं लागतं, पुरावे द्यावे लागतात आणि बोंबीच्या देठापासून ओरडावं लागतं. एवढं सोपं आहे. काय काय लोक म्हणतात महाराज काय अवघड आहे, हा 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 कोण केलं की झालं म्हणतात, आहे की नाही? तू ये मग, तू म्हण, आहे की नाही? जमते का? एवढं सोपं आहे गाणं, सोपं आहे का महाराज? हा, अहो याला सायास लागते, सगळ्या गोष्टी सायास. म्हणून तर म्हटले अहो प्रपंच आपण सायासानं करतो. सायास करीशी प्रपंच दिननशी हरीसी न भजसी कवण्या गुणे. हो महाराज म्हटले अरे प्रपंच म्हटला की तू सायासानं करतोस, हरीला का भजत नाही बाबा, का नामस्मरण करत नाहीस, का मंदिराकडे जात नाहीस, का दान धर्म करत नाहीस? हा, साधू कोणाला म्हणावं? अहो जे का रंगले गांजले त्यासी म्हणे जो आपुले, त्यासी म्हणे जो आपुले, तोची साधू ओळखावा. हो बघा, जो दीन आहे, गरीब आहे, जे दुःखात आहे, त्यांना जवळ करतात, त्यांना संत म्हणा. नको त्याच्या संतांच्या मागं लागून लोक वेडे झाले महाराज. हो, कोणाच्याही मागं लागू नका, नाही तर तुम्ही बी ते बी दोघे नरकाला जाशाल. हो, तुकोबारायांचं एक प्रमाण आहे, मला वाटतं का काय म्हणलं, तुका म्हणे आयसे गुरु शिष्य जाणे विठोबाची आधी नरका जाते. विठ्ठल विठ्ठल. ओळखण्याकरता त्याला पूर्वसंचितच लागते, आहे की नाही? बहु अवघड आहे संत भेटी, बहु अवघड आहे संत भेटी, परी जगजेठी करुणा केली, ऐसे वर्म मजा दावी नारायण, ऐसे वर्म मजा दावी नारायण.
सोपे महाराज, हे संत भेटी फार आणि संतांची भेट होण्याकरता याला भाग्यच लागतं. विठ्ठल. भाग्याशिवाय घडू शकत नाही. म्हणून नामस्मरण सुद्धा भाग्यानं घडत असतं, म्हणून नामस्मरण केलं पाहिजे. अहो नामस्मरणामध्ये एवढी ताकद आहे महाराज, किती ताकद आहे. हो. एवढंच नाही, काय काय अभंग आता आपल्याला पाहायला सापडतात. पहा, मी तो अल्पमतीहीन काय वर्णू तुमचे गुण, उदकी तारिले पाषाण, हे महिमान नामाचे. अहो पाण्यामध्ये दगड तरली दगड, हा महिमा कशाचा आहे? नामाचा बळावचा. हो तरले तरती हा भरवसा, नामधारकाचा ठसा. हो महाराज म्हणले तरले आणि पुढे तरणार बी आहेत, मागही तरले, आताही तराली आणि पुढेही तरतील. तरले तरती हा भरोसा नामधारकाचा ठसा. ही ताकद नामाची आहे. हो एवढंच ना, अहो नामस्मरणाने महाराज लोक म्हणते तर महाराज नामस्मरणाने काय होईल? अहो काय होणार नाही, याला पुरावा देतो मी तुम्हाला. काय नोहे केले, काय नोहे केले, एका चिंतिता विठ्ठले, एका चिंतिता विठ्ठले. काय नोहे केले, एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनाचे सार, भवसिंधू उतारी पारे. काय नोहे केले एका चिंतिता विठ्ठले, सर्व साधनाचे सार, भव सिंधू उतरी पार. ही ताकद कशाची आहे? नामाची आहे. जगद्गुरु तुकोबारायांचा अहो त्रेतायुगामध्ये प्रभू रामचंद्रांनी दगड तारली, हा पण कलियुगामध्ये या जगद्गुरु तुकोबारायांनी या संत महात्म्यांनी काय गाथा तारला हो गाथा. रागवे सागरात पाषाण तरी, कवतुक तुकोबाचे जळी रक्षिले आरती तुकारामा स्वामी सद्गुरु दामा सच्चिदानंद मूर्ती माय दाखविला. हो. मग लोक म्हणतील जगद्गुरु तुकोबाराय संत आहेत. अहो संत नाहीत, अहो प्रभू रामचंद्राचाच अवतार आहेत, महाविष्णूचा अवतार. जसं महाविष्णूचा अवतार सखा माझा ज्ञानेश्वर, तसं मने रामेश्वर भट द्विजा तुका विष्णू नाही तुझा. विठ्ठल.